जालना येथे अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेची महत्त्वाची बैठक संपन्न. दिनांक 7 मे 2024 रोजी अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सचिन भाऊ साठे हे जालना जिल्हा दौऱ्यावर आले असता जालना जिल्ह्यातील अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांच्या बाबतीत नाराजी दर्शवली असून आम्ही यापुढे कल्याण काळे यांचे काम कदापि करणार नाही. तसेच गोरगरीब जनतेच्या मदतीला सतत धावून येणारे जालना येथील स्थानिकचे सुभाषचंद्र बोस सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रतनजी लांडगे साहेब हे जालना लोकसभेसाठी अपक्ष उमेदवार असून त्यांना जालना जिल्ह्यातील अण्णाभाऊ साठे सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, अंबड तालुक्यातील व जालना लोकसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.